नमस्कार मित्रांनो, देवधर साहेब हे त्यांच्या सरकारी हुद्द्यावर प्रमुख व्यक्ती होते. ते त्यांच्या सरकारी नोकरीत एक मोठे अधिकारी होते. रिटायर्ड झाल्यानंतर त्यांनी मुंबईला स्थायिक होण्याचा निर्णय घेतला आणि ते त्यांच्या पत्नीसह मुंबईत राहायला गेले. देवधर हे मुंबईमध्ये राहत असले तरी ते त्यांच्या गावच्या रीतीभाती, पद्धती, बोलणं हे काही त्याच बदलले नव्हते. त्याच वागणं, बोलणं, चालणं एकदम रुबाबदार असायचे. त्यांच्या पत्नी लताबाई ह्या फारच शांत स्वभावाच्या होत्या. त्यांना तीन मूल होती. त्या तिघांचेही लग्न झाले होते. त्या तीन मुलांना म्हणजेच प्रत्येकाला दोन दोन मूल होती. लताबाईंना सहा नातवंड होती. असा त्यांचा सुखी भरलेला परिवार होता. एक दिवस देवधर साहेब मार्केटमध्ये गेले असताना अचानक त्यांचा अपघात होतो आणि ते त्यात गतप्राण होतात. हा धक्का त्यांच्या कुटुंबासाठी आणि लताबाईंसाठी खूप मोठा असतो. आता देवधर साहेब गेल्यानंतर लताबाई एकट्याच पडल्या होत्या. देवधर साहेब सरकारी ऑफिसर असल्यामुळे त्यांना पैशांची कमी नव्हती. त्यांना पेन्शन देखील भरपूर मिळायचे. त्यांनी मुलांसाठी, घरातल्या सर्वांसाठी सगळं काही भरपूर करून ठेवले होते. काही दिवसानंतर घरातील सगळे जण आता दुःख विसरून आनंदात राहत होते. मात्र लताबाई खूप उदास राहत होत्या आणि त्यांना फार एकटेपणा जाणवत असे. त्या नेहमीच चिंतेत असायच्या. त्यांच्या तब्येतीकडे सुद्धा दुर्लक्ष करायच्या. यामुळे त्यांची तब्येत देखील खूप खालवत चाललेली होती. एक दिवस लताबाईंना हृदयविकाराचा झटका आल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. त्यामुळे त्यांच्या तिन्ही सुना आणि तिन्ही मुलं हॉस्पिटलमध्ये आले होते. हॉस्पिटलमध्ये आल्यावर त्यांना प्रश्न पडला होता की आता आईची काळजी कोण घेणार, हॉस्पिटलचा खर्च कोण करणार. अशा विचारात असतानाच लताबाईंना खूपच त्रास सुरू झाला. डॉक्टरांनी त्यांच्या मुलांना सांगितले की आईचे हार्टचे ऑपरेशन करावे लागेल, त्यासाठी जवळजवळ सात लाखांची गरज लागेल. ऑपरेशनसाठी सात लाख रुपये लागतील हे समजल्यानंतर तिन्ही मुलांची तारांबळ उडाली. कारण इतके पैसे तिन्ही मुलांकडे नव्हते. त्यांना काळजी पडली की आता सात लाख नक्की आणायचे कोठून. असा विचार करत असतानाच तिन्ही सुना आणि तिन्ही मुलं आपापसात भांडू लागले. आता पैशांची जुळवाजुळ नक्की कशी करायची, कोण किती पैसे देणार म्हणून त्यांच्या त्यांच्यात वादावाद सुरू झाले. तेवढ्यात डॉक्टरांनी येऊन सांगितलं की लताबाईंना खूपच त्रास होत आहे. तेव्हा काही काळ तिन्ही काही मुलं शांत होतात. नंतर काही वेळानंतर डॉक्टर सांगतात की लताबाईंना दुसरा अटॅक आला आहे आणि त्यात आम्ही त्यांना वाचू शकलो नाही, आम्हाला माफ करा, असं म्हणून डॉक्टर तिथून निघून जातात. लताबाईंच्या मृत्यूनंतर सगळे विधी कार्ये उरकले जातात. आलेले सगळे नातेवाईक विधी झाल्यामुळे निघून जातात. लताबाईच्या सुना याच क्षणाची वाट पाहत होत्या, कारण आता त्यांच्या मेलेल्या सासूच्या दागिन्यांची आणि पैशांची वाटणी होणार असते. लताबाईचा सर्वात मोठा मुलगा म्हणतो, आई आमच्या घरी राहायची आणि तिच्या कपाटात आम्हाला तिचे हे दागिने आणि काही रोख रक्कम मिळाली आहे आणि आता आपण तिघे या दागिन्यांचे वारस आहोत.
तर कोणाला काय द्यायचे याचा निर्णय आपणच करू. यावर मधला मुलगा उभा राहतो आणि म्हणतो, रोख पैसे काही जास्त नाहीये, तर ते मोठ्या दादाने त्याच्याकडे राहू दिले तरी चालतील, परंतु सोन्याच्या दागिन्यांचा निर्णय घ्यावा लागेल. सर्वात छोटा मुलगा उभा राहतो आणि तो म्हणतो, हो, जवळपास आईचे निदान तीस ते पस्तीस तोळे सोन तरी असेलच ना. आपण एखाद्या सोनाराला घरी बोलवू आणि या सोन्याचे बरोबर तीन भाग वाटून घेऊ. हे ऐकून लताबाईची मधली सून प्रतिभा म्हणते, असे कसे तीन समान भाग वाटून घ्यायचे? या सोन्याचे तीन समान भाग होणार नाही. वयानुसार प्रत्येकाला त्याचा हिस्सा मिळाला पाहिजे. लताबाईंची लहान सून रूपा म्हणते, वहिनी काय म्हणता तुम्ही? आपल्या तिघांमध्ये समान वाटे व्हायलाच पाहिजे. तुम्ही मधल्या आहात म्हणून तुम्हाला जास्त भेटणं हे चुकीचं आहे. मधली सून प्रतिभा म्हणते, त्यात काय चुकीचं आहे? मला तुझ्यापेक्षा जास्त हिस्सा मिळायला पाहिजे. रूपा म्हणते, तुम्हाला का जास्त हिस्सा मिळायला पाहिजे? तुम्ही तर सासूबाईला एक दिवससुद्धा सांभाळ नाही. सासूबाई नेहमी म्हणायच्या की मला माझ्या मधल्या मुलाकडे जायचं नाही, तर त्यावेळी तुम्ही म्हणायचा की नाही, आमच्याकडे नको, आमच्या येथेच राहायला जागा नाहीये, आम्ही दोघे नोकरीला जातो, घरी कोणी राहत नाही, अस म्हणून त्यांना तुम्ही तुमच्या घरी कधीही येऊ दिल नाही. मधली सून प्रतिभा चिडून म्हणते, तू काय मला माझी चूक सांगत आहेस की मी सासूबाईंना येऊ दिले नाही? सासूबाई एक दिवस जरी तुझ्या घरी आल्या तर लगेच माहेरी पळून जायची. तू तरी कुठे सासूला सांभाळला आहेस? लग्नाच्या पहिल्या दिवसापासून तू त्यांच्याशी भांडत होतीस आणि मग आता का त्यांचे दागिने घ्यायला आली आहेस? लहान सून रूपा म्हणते, वहिनी जर असाच हिशोब लावायचा असेल तर मग सासूबाईंचे सगळे दागिने आपल्या मोठ्या जाऊबाई वर्षाताईंनाच मिळायला पाहिजे, कारण सासूबाई त्यांच्याकडेच राहायच्या आणि त्यांनी सासूबाईंना शेवटपर्यंत सांभाळलं. जर मला कमी मिळत असेल तर माझी काही हरकत नाही, मला काही नाही मिळाले तरी चालेल, मला काही नकोय, पण मी तुम्हाला देखील काही मिळू देणार नाही. हे सगळं काही मोठ्या जाऊबाईंनाच मिळेल. लताबाईंची सर्वात मोठी सून वर्षा म्हणते, नाही प्रतिभा आणि रूपा, मला आईचे सगळं दागिने नकोय. तुम्ही सगळे मिळून निर्णय घ्या आणि वाटणी करा, पण असे भांडू नका. जोपर्यंत सासूबाई होत्या त्या कुठे राहतील, कशा राहतील यावरून आतापर्यंत आपल्यात खूप वाद झाले आणि आता त्या गेल्यानंतर त्यांच्या दागिन्यावरून वाद होतोय. सासूबाई हे सर्व काही वरून पाहत असतील हे त्यांना अजिबात आवडणार नाही, त्यांचा आत्मा दुखावला जाईल. प्रतिभा चिडून म्हणते, वा वर्षाताई, मला तर माहीतच होत की तुम्ही या रूपाचीच बाजू घेणार, कारण ती तुमच्या नात्यातली आहे ना. मला मान्य आहे वर्षाताई, तुम्ही मोठ्या आहात आणि तुम्ही सासूबाईंना शेवटपर्यंत सांभाळलं, परंतु कोणी किती सांभाळलं यावरून निर्णय घेता येत नाही. आपण तिघीही त्यांच्या सुना आहोत आणि आपल्या वयानुसार मानानुसारच त्यांच्या दागिन्यांवर हक्क असायलाच हवा.
लताबाईंच्या दागिन्यांवरून या तिन्ही सुनांमध्ये चांगलीच खडाजंगी रंगते. कोणाला दागिने मिळणार, कोणाला किती मिळणार, लताबाईंची दागिन्यांची कशी वाटणी होणार यावरून कोणताही निर्णय होत नाही. लताबाईंची तिन्ही मुलं हा निर्णय पूर्णपणे त्यांच्या बायकांना सोपवतात, कारण त्यांना माहीत असतं की ते कितीही काही बोलले तर उरलेल्या आयुष्यात त्यांना रोज कटकट सहन करावी लागेल. त्यांच्यात हा सर्व गोंधळ सुरू असतो. तेवढ्यात वकील साहेब तेथे पोहोचतात आणि सर्वांना शांत राहण्याचा सल्ला देतात. वकील म्हणाले, मला माहीतच होते की सगळे विधी झाल्यानंतर तुमच्या घरात असाच काहीसा गोंधळ
सुरू होणार. वकील म्हणाले की लता वहिनीने तर मला हे आधीच सांगून ठेवलं होतं. मोठी सून वर्षा विचारते, वकील साहेब, सासूबाईंनी तुम्हाला नेमके काय सांगितलं होतं? तर वकील साहेब सांगतात की मी तुमच्या सासऱ्यांचा जवळचा मित्र होतो, त्यामुळे लता वहिनींनी त्यांचं मृत्यूपत्र हे आधी माझ्याकडे तयार करून ठेवलं आहे. त्यांच्याकडे कोणतीही स्थावर मालमत्ता तर नव्हती, परंतु त्यांच्याकडे सोन्याचे दागिने मात्र होते. लता वाहिनीच्या मृत्यूनंतर या दागिन्यांवरून तुमच्या तिघात चांगलाच वाद होईल हे त्यांना माहीत होतं, म्हणून हे दागिने कोणाला कसे द्यायचे याबद्दलच त्यांनी एक पत्र माझ्याकडे ठेवले होते आणि त्यानुसारच या दागिन्यांची वाटणी होणार. मधली सून प्रतिभा विचारते, वकील साहेब, सासूबाईंनी तुमच्याकडे मृत्यूपत्र करून ठेवले आहे का? आणि त्यात आम्हाला काय मिळणार? तर नक्कीच मला त्यांनी कदाचित जास्त दिलं असेल, कारण आमचे हे सासूबाईंचे लाडके होते. यावर लहान सून रूपा म्हणते, ताई, तुमचे हे नाही तर आमचे हे सासूबाईंचे लाडके होते, त्यांनी नक्कीच मला सर्वात जास्त दागिने द्यायच ठरवलं असेल. वकीलंस साहेब म्हणतात, शांत रहा सगळे. आता मी त्यांनी लिहिलेलं पत्र वाचून दाखवतोय आणि त्यात जे काही सांगितलं आहे तशीच वाटणी होणार. तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्याविरुद्ध कोर्टात जाऊ शकतात, परंतु आता तुमच्यापैकी कोणीही इथे कोणताही गोंधळ घालू नका. सगळेजण गप्प बसतात. वकील साहेब लताबाईंनी लिहिलेलं शेवटचं पत्र वाचू लागतात. यात लताबाईंनी लिहिलेलं असतं की बाळांनो, तुम्ही माझं पत्र ऐकताय याचाच अर्थ की मी हे जग सोडून गेले आहे. आणि वकील साहेब तुम्हाला हे पत्र वाचून दाखवतात. सर्वात आधी तर तुम्हाला सांगायचं आहे की दुःखी होऊ नका, रडू नका. परंतु मला हे देखील माहीत आहे की तुम्हाला जास्त दुःख झालेलं नसेल. म्हाताऱ्या माणसासाठी आणि तेही सासूसाठी कोण दुःखी होतं? माझ्या मुलांना थोडफार दुःख वाटले असेल. तर बाळांनो, आनंदी राहा, सुखी जगा, काळजी करू नका. तुमचे बाबा गेल्यानंतर मला जगणं खूप अवघड झालं होत, परंतु मी कसेबसे दिवस काढले. माझा मोठा मुलगा आणि सून यांनी माझा चांगला सांभाळ केला. माझ्या बाकीच्या दोन मुलांकडेही जाऊन राहण्याची माझी इच्छा होती, पण तेथे मी राहू शकले नाही. त्याचं कारण तर तुम्हाला माहितीच आहे.
हे ऐकून मधली सून प्रतिभा आणि रूपा या दोघी मान खाली घालतात. प्रतिभा मनात विचार करते, म्हातारी मेली तरी टोमणे द्यायचं काही सोडलं नाही. लताबाईंनी पुढे लिहिलेलं असतं, मला माहिती आहे की माझी मधली सून म्हणत असेल की म्हातारी मेली तरी टोमणे मारते, म्हणून अजून काही बोलणार नाही. फक्त तुम्ही ज्या विषयावरून भांडत असाल त्याबद्दलचं सांगते. तर माझे एकूण पस्तीस तोळ्यांचे दागिने आहेत आणि ते कोणाला मिळतील यावरून तुम्ही तिघी भांडताय. तुम्हाला खरं सांगायचं तर या माझ्या दागिन्यांवर तुमच्या तिघींचा हक्क आहे. तुमच्या तिघींत ते समसमान वाटून द्यावेत अशी माझी इच्छा होती, कारण आई कधीही आपल्या मुलांमध्ये भेदभाव करत नाही. परंतु तुमच्या तिघींच वागणंच असं होत की सर्वांनाच हे दागिने देणे मला योग्य वाटत नाही. हे ऐकल्यानंतर तुम्हाला असे वाटेल की सासूबाई मेल्यानंतर बदला घेताय, परंतु असं नाहीये. मला कोणाचाही बदला घ्यायचा नाही. तुम्ही जे केल ते चुकीच केल याची जाणीव तुम्हाला होईल की नाही देवास ठाऊक. पण माझ्याबरोबर जे झालं ते तुमच्याबरोबर होऊ नये हा विचार करून तरी पुन्हा असं वागू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझे पस्तीस तोळे दागिने मी कोणाकडे देणार, कोणाला किती हिस्सा मिळणार, तर मी तुमच्या तिघींनाही ते दागिने देणार नाही. तर तुमच्याकडे असलेले माझे सगळे दागिने तुम्ही वकील साहेबांना सुपूर्द करा. ते बँकेमध्ये एक लॉकर उघडतील आणि तेथे माझे दागिने सुरक्षित राहतील. हे ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो. प्रतिभा चिडून म्हणते, असे कसे पत्र लिहिले आहे सासूबाईंनी? या दागिन्यांवर तर आमचा हक्क आहे आणि ते आम्हालाच मिळायला पाहिजे. वकील साहेब म्हणतात, तुम्ही आधी शांत रहा, आधी पूर्ण पत्र तर ऐकून घ्या. वकील साहेब पुढे वाचू लागतात. त्यांनी लिहिलेलं असतं की हे ऐकून तुम्ही चांगलाच गोंधळ घातला असेल हे मला माहिती आहे, परंतु माझे दागिने मी तुमच्या तिघींच्याही हाती लागू देणार नाही. हे दागिने लॉकरमध्ये राहतील आणि त्यानंतर जेव्हा तुमच्या मुलांची लग्न होतील तेव्हा ते तुम्हाला मिळतील. तुम्हाला सर्वांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे, त्यामुळे दागिन्यांचे सहा हिस्से होतील आणि प्रत्येक लग्नाच्या वेळेस तो एक हिस्सा तुम्हाला मिळेल. वकील साहेब तशी व्यवस्था करतील. लताबाईंच्या सुनांना हा निर्णय आवडला नाही, परंतु आता सासूबाईंची हीच इच्छा असेल तर आपण काही करू शकत नाही हेही त्यांना समजले. लताबाई पुढे लिहितात, कदाचित तुम्हाला माझा निर्णय आवडला नसेल, परंतु हाच माझा शेवटचा निर्णय आहे आणि तो तुम्हाला मान्य करावाच लागेल. शेवटी एवढेच सांगते की जोपर्यंत माणूस या जगात आहे तोपर्यंत त्याची किंमत करा. माणूस गेल्यानंतर कितीही रडत बसल, पश्चाताप केला तरी तो माणूस परत कधीही येत नाही आणि केलेल सुधारताही येत नाही आणि आपण जे करतो वागतो ते इथेच भोगावं लागतं.
हेही लक्षात ठेवा. आता मी माझं पत्र संपवते. तुम्हाला दुखावल असेल तर माफ करा आणि बाळांनो सुखी रहा. आईचं शेवटचं पत्र ऐकून तिन्ही मुलांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. लताबाईंनी लोभी लालची सुनांना मृत्यूनंतरही चांगला धडा शिकवलेला असतो. मित्रांनो, काही लोक आई वडिलांना सांभाळत तर नाहीच, परंतु त्यांच्या संपत्तीवरती नजर ठेवून मात्र नक्की असतात. त्यांनी कमावलेली संपत्ती तर मुलांनाच मिळणार असते, परंतु त्यांचा सांभाळ करणे पण मुलांचे आद्य कर्तव्य असते. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.